एक भक्त होता. त्याने वीस वर्ष अखंडपणे भगवद्गीतेचे पठण केले. शेवटी त्याची परीक्षा घेताना भगवंत म्हणाले, हे भक्त, तुझ्या गीता पठणामुळे मी आनंदी आहे असे तुला वाटत असेल तर हा तुझा भ्रम आहे. मला तुझ्या धड्याने अजिबात आनंद झाला नाही. भक्त ते ऐकून नाचू लागला आणि डोलू लागला. देव म्हणाला, अरे मी म्हणालो की मी मी तुझ्या पठणावर खुश नाही, तू नाचत आहेस. भक्त म्हणाला, भगवान, तुम्हाला आनंद झाला की नाही मला याबद्दल माहिती नाही, पण मला आनंद आहे की तुम्ही माझा धडा तरी ऐकलात, म्हणूनच मी नाचत आहे.